Welcome student, आपण बघत आहोत इयत्ता चौथी सेमी, विषय इतिहास आणि धडा चालला आहे आपला 12वा, पुरंदरचा वेढा व तह. सुरतेवर छापा. या विजयानंतर शिवराय स्वस्थ बसले नाहीत. औरंगजेब बादशहाच्या फौजा महाराष्ट्रात धुमाकूळ घालत होत्या. तेव्हा बादशहावर जबर वचक बसवण्यासाठी शिवरायांनी सुरत शहरावर छापा घालायचं ठरवलं. कुठे पुणे व कुठे सुरत. सुरत म्हणजे त्यावेळची मुघली मुलाखत मोठी व्यापारपेठ, खूप सधन. शिवरायांनी सुरतेवर छापा घालून लक्षावधी रुपयाची लूट मिळवली. सुरतेच्या लुटीत शिवरायांनी नीती सोडली नाही. चर्च अथवा मशीद यांना हात लावला नाही. स्त्रियांना त्रास दिला नाही. सुरतेवरील या आक्रमणामुळे बादशाह भयंकर चिडला. म्हणजे बादशाला खूप राग आला. त्याची सुरत ही व्यापारपेठ मोठी होती आणि मग तिथे शिवरायांनी काय केलं? हल्ला केला आणि तिथली सगळी संपत्ती लुटली. त्याने मराठ्यांचे राज्य नष्ट करण्याचा निश्चय केला. काय केलं बादशाने की मराठ्यांचे राज्य आहे ना ते नष्ट करायचे. मिर्झा राजे जयसिंग या आपल्या बलाढ्य सेनापतीला त्याने शिवरायांवर धाडले. त्याच्या सोबतीला दिलेर खान हा आपला विश्वासू सरदार दिला. अल्लोट खजिना आणि अफाट दारुगोळाही बरोबर दिला. जयसिंग आणि दिलेर खान प्रचंड फौजेसह दक्षिणेत येऊन पोहोचले. स्वराज्यावर फार मोठे संकट आले. सुरतेच्या मोहिमेवरून शिवराय परतात तोच सन 1664मध्ये त्यांना कर्नाटकातून एक दुःखद बातमी समजली. शहाजीराजे यांचे शिकारीच्या प्रसंगी अपघाती निधन झाले. शहाजीराजे म्हणजे शिवाजी महाराजांचे वडील. यांचे 1664मध्ये कर्नाटकमध्ये काय झाले? निधन झाले. शिवराय व जिजाऊ यांच्यावर दुःखाचा डोंगर कोसळला. मातोश्रीच्या गळा पडून शिवरायांनी या दुःखात त्यांना सावरले. या दुःखातून शिवरायांनी आपल्या आईला सावरले. पुढे पुरंदरचा मुघलांचा वेढा. पुढचा मुद्दा आहे पुरंदरला मुघलांचा वेढा, म्हणजे पुरंदर किल्ल्याला मुघलांनी वेढा दिला. पुरंदर हा शिवरायांचा प्रचंड व बळकट किल्ला होता. हा किल्ला घेतल्याशिवाय शिवरायांचा बिमोड होणार नाही असे दिलेरखानला वाटले. म्हणून त्याने काय केले? पुरंदर किल्ल्याला वेढा दिला. त्यामुळे दिलेरखानने पुरंदरला वेढा देऊन त्याची फार मोठी फौज होती तिथे उभी केली. पुरंदरचा किल्लेदार मुरारबाजी मोठा जिद्दीचा वीर होता. त्याच्या हाताखालचे शिपाई मोठे शूर गडी होते. हे सारे शूर शिपाई घेऊन मुरारबाजी लढाईला उभा राहिला. दिलेरखानच्या तोफा कडाडू लागल्या. तोफेचे लाल भडक गोळे किल्ल्यावर कोसळू लागले. पण मुरारबाजी व त्याचे मावळे हटले नाहीत. ते अधिक जोराने झुंजू लागले. मुघलांनी तोफांचा बडीमार केला. माचीचा बुरुज ढासळला. मुघल माचीवर घुसले. दिलेरखानने माची जिंकली. मराठ्यांनी वरच्या बालेकिल्ल्याचा आश्रय घेतला. ते लढतच राहिले. दिलेरखान आपल्या छावणीतून ही लढाई बघत होता.
म्हणजे लढाई चालली होती तिथे प्रत्यक्ष दिलेरखान पोचला नव्हता, तो तो छावणीतून सर्व लढाई पाहत होता. मुरारबाजी रागाने लाल झाला होता. त्याचे 500 मावळे निवडले. त्यांना घेऊन त्याने मुघलांवर हल्ला करायचा बेत केला. बालेकिल्ल्याचा दरवाजा उघडला. हर हर महादेव अशी गर्जना करत मुरारबाजी आणि मावळे मुघलांवर तुटून पडले. थोडा वेळ भयंकर लढाई झाली. मुघलांचे सैन्य अफाट होते, पण मराठ्यांनी त्या सैन्याचा धुव्वा उडवला. शेवटी मुघलांनी माघार घेतली. ते दिलेरखानच्या छावणीकडे जीव घेऊन पळत सुटले. मुरारबाजीने त्याचा पाठलाग सुरू केला. मुरारबाजीचे सैन्य दिलेरखानच्या छावणीत घुसले. छावणीत एकच गोंधळ माजला. धावा धावा, आरडाओरडा, किंकाळ्या यांचा हाहाकार उडाला. घाईघाईने दिलेरखान हत्तीवर अंबारीत बसला. त्याने समोर पाहिले तर त्यास मुरारबाजी दिसला. मुरारबाजीची तलवार कोणाच्या छातडात, कोणाच्या मस्तकात तर कोणाच्या कंठात घुसत होती. मुरारबाजी कोणालाही आटोपत नव्हता. म्हणजे मुरारबाजीची कोण सामना करू शकत नव्हते. हे सर्व दिलेरखान पाहत होता. त्याचे शौर्य बघून, मुरारबाजीचे शौर्य बघून दिलेरखान थक्क झाला. मुरारबाजीचा अतुल पराक्रम पुढील मुद्दा आहे. दिलेरखानला बघून मुरारबाजी चवतळला. कापा, तोडा, मुडदे पाडा असे ओरडून तो शत्रूवर धावला. त्याची समशेर जोराने फिरू लागली. तो आड झाला, तो ठार झाला. या एकट्या वीराला मुघलांनी चहूकडून घेरले. म्हणजे दिलेरखानने मुरारबाजीवर चवताळून आला आणि त्याने सरळ सरळ सगळ्यांना कापायचं तोडायचं सुरुवात केली आणि सगळ्या बाजूनी मुरारबाजीला घेरले. एकट्या वीराला मुघलांनी चहूकडून घेरले. इतक्यात दिलेरखान अंबारीतून ओरडला, थांबा. मुघल थांबले. क्षणभर मागे सरले. खान मुरारबाजीला म्हणाला, मुरारबाजी, तुझ्यासारखा समशेर बहादूर मी आजवर पाहिला नाही. तू आमच्या बाजूला ये, कौल घे. बादशाह तुला सरदार करतील, जहागिरी देतील, बक्षीस देतील. म्हणजे काय केलं दिलेरखानने? मुरारबाजीला सांगितलं की तू आमच्या बाजूने ये, आमच्याकडे ये, तुला बादशाह खूप सारी जहागिरी देतील, बक्षिसं देतील, तुला सरदार करतील, असं मुरारबाजीला दिलेरखान म्हणाला. मुरारबाजीने दिलेरखानचे शब्द ऐकले. रागाने त्याचे डोळे लाल झाले. तो चवताळून म्हणाला, अरे, आम्ही शिवाजी महाराजांची माणसे, तुझा कौल घेतो काय? आम्हाला काय कमी आहे? तुझ्या बादशाची जहागिरी हवी कोणाला? मुरारबाजीने खानच्या दिशेने झेप घेतली आणि तो तुफान कत्तल करत सुटला. म्हणजे मुरारबाजीने काय उत्तर दिले बादशाला, दिलेर खानला, की आम्हाला काय कमी आहे का? आमचे महाराज आमच्यासाठी खूप काही करतात. आम्हाला तुझी जहागिरी नको आणि तुझा पैसाही नको आणि बक्षीसही नको, तुझी बादशाही नको. मुरारबाजीने खानच्या दिशेने झेप घातली आणि तुफान कत्तल करायला सुरुवात केली. दिलेर खानने अंबारीतून बाण सोडला. तो बाण थेट मुरारबाजीच्या कंठात शिरला. तो जमिनीवर कोसळला. मावळ्यांनी त्याचा देह उचलला आणि बालेकिल्ला गाठला. किल्लेदार पडला म्हणून त्यांना खूप दुःख झाले. पण एक मुरारबाजी पडला तरी काय झाले, आम्ही तसेच शूर आहोत.
हिंमत धरून लढतो, असे म्हणून ते न डगमगता पुन्हा निकाराने लढू लागले. म्हणजे मुरारबाजीला दिलेर खानने ठार केले आणि त्यांचं मुरारबाजीला उचलून काही मावळे बालेकिल्ल्यावर गेले आणि बाकीचे म्हणले, आम्ही पण मुरारबाजीसारखेच आहोत, धीट आहोत. ते लढायला निकराने पुढे लढाई करू लागले. ही बातमी शिवरायांना कळल्यावर ते फार दुःखी झाले. त्यांनी विचार केला, एक एक किल्ला वर्ष वर्ष लढवता येईल, पण विनाकारण माणसे मरतील, शिवरायांना ते नको होते. म्हणजे शिवरायांना काय वाटलं, एक एक किल्ला वर्ष वर्ष आपण लढू, पण विनाकारण माणसे मारली गेली तर ते कुठून आणणार आपण, आणि ती पण एवढी मुरारबाजीसारखी शूरवीर. त्यांना खूप वाईट वाटले. मग शिवाजी महाराजांनी विनाकारण लढायला नकार दिला. आता यापुढील धडा आपण उद्या पाहूया पुढच्या लेक्चरमध्ये. तुम्ही हा धडा वाचायचा आणि दिलेली माहिती लिहायची आहे. Thank you.